कुंडलिका नदीमध्ये उडी मारणाऱ्या व्यक्तीचा मृतदेह सापडलेला आहे. तीन दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर हा मृतदेह सापडला आहे. संजय पाबरेकर असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. सह्याद्री वन्यजीव रक्षक टीमकडनं ही शोधमोहीम सुरू होती आणि तीन दिवसांनंतर अखेर या व्यक्तीचा मृतदेह हाती लागलेला आहे.
कुंडलिका नदीतील एका अ, इसमाने उडी मारली समजली होती आणि घटना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शोध मोहीम सुरू केली होती.
तो व्यक्ती जवळपास रोह्यापासून अठ्ठावीस किलोमीटर खाली अ, खाडीमध्ये मिळून आ- आलेला आहे आणि घरातल्या अ, ज्या अ, मा- माणसाचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू होता त्या घरातल्या व्यक्तीने येऊन त्या मिळालेल्या बॉडीची ओळख अ, पटवलेली आहे आणि आता ती बॉडी अ, रोहा पोलिसांच्या मा अ, माध्यमातून अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि तिथून त्यांच्या घरांच्या घरातल्यांच्या अ, हवाली केली आहे.
या तीन दिवसामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अ, स- कुठल्या कुठल्या वस्तू सामना करावा लागला आहे?
प्रामुख्याने जर पाहिलं तर पहिल्याच दिवशी नदीचा प्रवाह भरपूर अ, प्रचंड होता, त्यामुळे अ, बोट चालवण्यामध्ये किंवा अ, शोध घेण्यामध्ये थोडंसं अडथळं होत होतं. तर पाण्याची लेवल जास्त असल्यामुळे आज बाजूचा जो काही अ, परिसर होता तिथे आपल्याला जाण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम निर्माण होत होता आणि झालंही तसंच अ, तसंच काहीसं झालं, कारण का जी बॉडी होती ती खाली अठ्ठावीस किलोमीटरला अ, नदीमध्ये नसून वरच्या भागाला अडकलेली मिळाली.
Pudhari News, Sagar Jain, Raigad, Roha.